Brought to you by Chitale Bandhu.
Santosh Deshmukh हत्येची आरोपी सुदर्शन घुलेची कबुली. खंडणी वसुलीत अडथळा आणल्यानं केला खून. प्रतीक घुलेला वाढदिवशीच मारहाण केल्याच्या रागातनं रचला कट. देशमुख हत्या प्रकरणात सरकारी प्रतिनिधींनी धनंजय मुंडेंना वाचवलं. Suresh Dhas यांचं नाव न घेता मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप. धागेदोरे मुंडेंपर्यंत जात आहेत म्हणून कराडऐवजी घुले म्होरक्या का? दमानी यांचा हल्लाबोल. दोन्ही शिवसेनेत नावावरून जुंपली. ठाकरेंकडून शिंदेंचा एसंशी गट उल्लेख करत गद्दार असल्याचा टोला, तर ठाकरेंकडून जनमताचा अपमान, शिंदेंच्या नेत्यांकडून प्रत्युत्तर. पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपची सौगाते सत्ता, सौगाते मोदी किटवरून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. हिंदुत्वावरूनही फटकारलं तर ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे आधारस्तंभ, भाजपचा पलटवार. माझ्यासोबत आरोपींची नार्को टेस्ट करा, दिशाच्या वडिलांचं आव्हान, तर शवविच्छेदन अहवाल खोटा असल्याचा सालियान यांच्या वकिलांचा दावा. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडितेचे पोलिसांवर गंभीर आरोप. पुरुष पोलीस अधिकाऱ्यांकडे चौकशी केली. पीडितेची राज्य सचिवांकडे पत्राद्वारे तक्रार. कुणाल कामराला टायरमध्ये घालून थर्ड डिग्री देऊ, पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यामुळे शिवसैनिक गप्प अशी ही माहिती. छत्रपती शिवरायांसोबत वाघ्या कुत्रा होता की नाही आता वाद करणं गैरलागू. होळकरांचे वंशज भूषणसिंह राजे होळकरांची भूमिका, तर वाघ्याची समाधी हा भावनिक मुद्दा, ठाकरेंच्या शिवसेनेसमोर. मनसेच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो. बाळासाहेबांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही हे आता सगळ्यांना कळतंय, उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना टोला. तर तो अधिकृत बॅनर नाही, मनसेचं स्पष्टीकरण. ओडिशामध्ये आमदारांच्या निलंबनाविरोधात आंदोलन करणारे काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट. पोलिसांकडून आंदोलकांवर वॉटर कॅननचा मारा. आंदोलकांनीही पोलिसांवर फेकल्या खुर्च्या. ओला उबरच्या धर्तीवर केंद्र सरकारच्या पुढाकारात लवकरच सहकारी टॅक्सी योजना, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहांची घोषणा.
Headlines brought to you by Chitale Bandhu.